बिग बॉस खेळत आहे डबल ढोलकी खेळ. काय आहे पूर्ण प्रकरण तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने शनिवारच्या एपिसोडमध्ये आर्याला घराबाहेर काढलं, कारण की तिच्याकडनं एक चूक झाली, तिने निकीला कानाखाली मारली, ते रूलच्या बाहेर आहे, ते मान्य आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण ज्या पद्धतीने तिकडे तुम्ही अरबाजला काही बोलत नाहीत, ज्या पद्धतीने तुम्ही निक्कीला काही बोलत नाहीत, सगळ्यात जास्त धक्काबुक्की घरामध्ये कोणी करत असेल तर ते करत असेल अरबाज आणि निक्की. त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही असला गेम सुरू केलेला नाहीये. ते जेव्हा तसा गेम सुरू करतात त्यानंतरच संपूर्ण घरामधले लोक त्यांना टार्गेट करायचा किंवा त्यांना डिफेंड करायचा प्रयत्न करतात आणि ते पण तसेच करायचा प्रयत्न करतात. आता हे झालं संपूर्ण ही गोष्ट. त्यानंतर कसा डबल ढोलकी गेम बिग बॉस खेळतायत, तर ज्या पद्धतीने या संग्रामला काल ओरडण्यात आलं, ज्या पद्धतीने त्याला सांगितलं की तू माइल्ड आहेस, मिस्टर इंडिया आहेस, दिसत नाहीयेस कुठंच घरामध्ये, तुला अरबाज सोबत भिडण्यासाठी आम्ही पाठवलेलं आहे, तू त्यासोबत का नाही लढत आहेस, का नाही त्यासोबत फाईट करत आहेस, म्हणजे तुमचं काय म्हणणं काय? एका साईडला तुम्ही म्हणायचं व्हायलन्स घरामध्ये अलाउड नाहीये, धक्काबुक्की घरामध्ये अलाउड नाहीये, या संपूर्ण गोष्टी बोलायच्या, आणि त्यानंतर पुन्हा बोलायचं तू त्या अरबाजला का नाही भिडत आहेस, तू त्यासोबत कुस्ती का नाही करत आहेस, आम्ही तुला कशासाठी घरामध्ये पाठवलेलं आहे, अशा प्रकारे गोष्टी करायला पाठवलेलं आहे का? या संपूर्ण गोष्टी तिकडे करताय. डबल ढोलकी गेम अजून देखील आहे बिग बॉसचा, ते म्हणजे निक्की आणि अरबाज जे काही चाळे घरामध्ये करतात ते देखील घराच्या बाहेरच्या लोकांना आवडत नाहीयेत आणि तुम्ही रिझन्स देताय की व्हायलन्स आम्ही दाखवू शकत नाही पण अश्लीलता दाखवू शकतो, अशा प्रकारचा जो काही मेसेज तुम्ही सेट करायचा प्रयत्न करताय ना ते अक्षरशः चुकीचा आहे. कारण की जर मारली कानाखाली तर दाखवा ना, व्हायलन्स काय, सिरियलमध्ये देखील प्राईम टाइमला ही गोष्ट दाखवली जाते, ठाश ठूस ठीस खीश काशे वाजून साऊंड इफेक्ट देऊन कानफटात दाखवल्या जातात, तेव्हा काय बालिक पोरांच्या डोक्यावर परिणाम होत नाही का? म्हणजे या चुकीच्या गोष्टी या संपूर्ण पसरवायचा प्रयत्न करतायत. आणि 100% एक गोष्ट आता घडलेली आहे ती म्हणजे जे काय निक्की बोलली होती ना, माझ्या घागऱ्यामध्ये 400 राहतात, त्या 400 मधले हे 2-4 जण म्हणजे बिग बॉस पण आहेत का काय, रितेश पण आहेत का काय, असा सवाल आता सगळे घरातले जे बाकीचे सदस्य आहेत, म्हणजे सदस्य नाही, घराच्या बाहेरचे जे प्रेक्षक आहेत ते आता विचारत आहेत. कारण की ज्या पद्धतीने निक्की आणि अरबाजला वाचवण्याचा दर भाऊच्या धक्क्यावर प्रयत्न केला जातो ना, तो अक्षरशः चुकीचा आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्राने आता बघितलेला आहे. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या मनामधून हे bigg boss, bigg boss Marathi 5, Riteish Deshmukh, भाऊचा धक्का, ह्या संपूर्ण गोष्टी ह्या आता हळूहळू उतरत चाललेल्या आहेत. बघू आता मित्रांनो पुढे येणाऱ्या काळामध्ये काय होतंय. तुमचं मत काय या गोष्टीवर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.